हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना.
नमस्कार, जेवा या जेवायला.
मसाला कुटायच्या नादात जेवण नाही.
हम्म गरीब मशीन बंद केली. आधी मला जेवून घ्या.
मटकीची उसळ आहे आणि चपाती. जेवायला आहे सगळ्यांनी. हो का, मसाला कुटायचं काम चाललंय इथं. दिसतंय का? त्याच्यात बी आहे अजून. कुठला आहे आता तो?
बर काढा जायचा.
तर मसाला ऑर्डर साठी नंबर दिलेला आहे भावा बहिणीनं.
पटापट ऑर्डर करा.
हम्म परत म्हणतात सांगितलं नाही पूनम ताईने.
हम्म
होय.
दुपारच्या पुढे आपण पॅकिंग सुरू करणार आहे. आता दुपारच्या पुढं पुढं दुपारचं झालीच टाइम होईल बरं का पॅकिंगला आपल्याला.
हम्म हम्म
अजून लय काम आहे. अजून कांदा लसूण काळा मसाला तयार करायचा आहे.
होय काय?
हम्म या खोबरं लसूण हे सगळं.
दुपारच्या दोन तीन वाजत आल्या जेवायला.
हा तर चालू. आता जे आपण कुरिअर पॅक करणार आहेत, पॅकिंग करणार आहेत, त्यात तुमचा नंबर लागल. दोन तीन दिवसात तुम्हाला मसाला मिळेल.
हम्म
पण ज्यांना कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर पटापट ऑर्डर करा. काय होतं, आता तुम्ही पत्ता टाकला ना, ॲड्रेस दिला ना, आता तुम्हाला तीन दिवसात पोच होईल, तीन ते चार दिवसात. तुम्ही लेट केलं ना एक दोन दिवस की त्याच्या पुढं मग चार दिवस परत लेट तुम्हाला, असं होईल.
पुढच्या ट्रिप मध्ये जाणार.
हा पुढच्या ट्रीपमध्ये जाईल.
भूक लागली आता. आताच नाही पॅकिंग करायचा, उद्या जरा ठेवावं लागल मोकळा हवेला.
मग
जेवाया सगळ्या भाऊ बहिणीने.
उद्या काय आहे ना पॅकिंग, आज नाही तर उद्या.
उद्या करावं लागल पॅकिंग उद्या.
आज कोणाला शनिवारी का?
हम्म
सोमवारी कुरिअर टाकावं लागेल, त्यामुळे उद्या पॅकिंग करावं लागेल, सगळं ओके करावं लागेल उद्या. आणि नेहमीप्रमाणे आपलं कसं आहे, शनिवार रविवार पॅकिंग केली जाते.
हम्म सोमवारी कुरिअर टाकले जातात.
हा तरी आता मागच्या जी ऑर्डर टाकली ना त्याला दोनदा करून दाजीने कुरिअर पार्सल केली. लेट ऑर्डर आल्या ना मग त्यांचं मग न्यायला आणि मग दुसऱ्या दिवशी जावं लागतं ना परत.
डबल ट्रिप करावं लागते.
हम्म.
भूक लागली भाऊ. अय शिवन्या, तुला म्हणा डब्यात काढून द्यावा. चला भाऊ बहिणीनं, पोटभर जेवण केलं, मटकीची उसळ खाल्ली,
एकदा काय जेवण केलं ना म्हणजे आपल्या कामाला मोकळं.
तिखट तिखटाने आग होते नाकात, पाताळ कालवण
तुला जेवायचं
जेवायची ना.
मटकीच.
काय बस ना मग.
इकडे जेवते मी.
आता जेवल्यावर असं वाटेल गुंगी हाणावा, झोप येईल.
डोळ्या झोपी
हा हे टाका बरं कालवण.
होतो सगळं
हम्म मला थोडं टाका. हम्म हम्म कोंबाची मटकी आहे.
नसता आपल्याच मसाल्याचं झणझणीत.
नाही नाही, एकाच आणला होता भाऊ बहिणीनं बाजारात ना, त्याचा आहे. आता सांगा, आपण मसाला घरी बनवतो म्हणजे कोणत्या मसाल्याचं कालवण असेल? हा दाजी म्हणते ते आपल्याच मसाल्याचा आहे. मग आता तुम्हाला ऑर्डरला देऊन बाजारात एखादा आणून खाताय काय? हम्म
तुम्हाला जर आपल्या घरची चव पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे तिथं. गावाकडची चव, फटाफट ऑर्डर करा. उद्याच्याला पॅकिंगला सुरुवात होणार आहे.
हा, आज मसाला तयार होत आहे.
उद्याच्याला पॅकिंगला सुरुवात. तर त्यात तुमचा नंबर लवकर जर ऑर्डर टाकली, पत्ता दिला तर तुमचा नंबर लागणार.
हा. हम्म. आणि तुम्ही पण माझ्यावानी असं चुरून खाणार कालवण.
हा, कालवण म्हणजे चुरून खाण्यात लय मजा.
<laughs> अरे जेवण झालं भाऊ बहिणीनं, आता आराम करू वाटायला लागला जेवायला.
आता किती वाजले? तीन वाजता आले ना,
हम्म.
तरी आज दोन एक तास उरकत नाही, पाच वाजणार आहेत.
उशिरा चालू केलं ना
हम्म.
त्याच्यामुळं. झालं जेवण पोट भरून.